भाजपा कार्यालयात अटलबिहारी वाजपेयी यांना जयंतीनिमित्त करण्यात आलं अभिवादन. जालन्यात माजी पंतप्रधान अटलबिहारी वाजपेयी यांना जयंतीनिमित्त अभिवादन. वाजपेयी यांच्या जन्मशताब्दी वर्षानिमित्त उद्या जालन्यात भाजपा सदस्य नोंदणी अभियानाचं आयोजन. देशाचे माजी पंतप्रधान अटलबिहारी वाजपेयी यांची शंभरावी जयंती आज साजरी होतीये. आज दिनांक पंचवीस डिसेंबर रोजी साडे अकरा वाजताच्या सुमारास जालन्याच्या भाजप कार्यालयात वाजपेयी यांना जयंतीनिमित्त अभिवादन करण्यात आलंय. अटल बिहारी वाजपेयी यांच्या जन्मशताब्दी वर्षाला सुरुवात झाली असून या निमित्त उद्या जालन्यात भाजपा सदस्य नोंदणी अभियानाचं आयोजन करण्यात आलंय. भाजपचे ज्येष्ठ नेते तथा माजी केंद्रीय राज्यमंत्री रावसाहेब दानवे यांच्या उपस्थितीत हा कार्यक्रम होईल, अशी माहिती भाजपा जिल्हा सरचिटणीस सिद्धिविनायक मुळे यांनी बोलताना दिली आहे. यावेळी भाजपा जिल्हाध्यक्ष बद्रीनाथ पठाडे यांच्यासह भाजपाचे कार्यकर्ते आणि पदाधिकारी मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
आज दिनांक पंचवीस डिसेंबर स्वर्गीय भारतरत्न अटल बिहारी वाजपेयी यांचा जन्मदिवस. आजपासून खऱ्या अर्थाने अटल बिहारी वाजपेयी जन्मशताब्दी सोहळ्याला सुरुवात होत आहे. अटलजींना अभिप्रेत हा भारत घडवण्यासाठी देशभक्त नागरिक पक्षाशी जोडले जावेत याच्यासाठी अटलजींनी आयुष्यभर प्रयत्न केला. आम्हीही या वर्षभरात भारतीय जनता पार्टीशी नवीन नवीन कार्यकर्ते जोडले जावेत आणि भारतीय जनता पार्टीचा विचार त्यांनी स्वीकारावा अशी विनंती करणार आहोत. स्वातंत्र्याच्या नंतर या देशामध्ये देशभक्त विचारांचा एक राजकीय पक्ष असला पाहिजे यासाठी राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या मुशीतून तयार झालेले अटलजी काही कार्यकर्त्यांना घेऊन तत्कालीन भारतीय जनसंघ, नंतरची जनता पार्टी आणि आताची भारतीय जनता पार्टी ज्यांच्या नेतृत्वामध्ये उभी राहिली. कधी विचार सुद्धा केला नव्हता की एक राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचा स्वयंसेवक या देशाचा पंतप्रधान बनेल. अटलजींनी सोबतच्या सवंगड्यांना सोबत घेऊन तीन वेळेला या देशाचं प्रधानमंत्रीपद भूषवलं. पहिल्यांदा तेरा दिवस, नंतर तेरा महिने आणि नंतर एक पूर्ण कार्यकाळ. असे स्वर्गीय अटल बिहारी वाजपेयी आज आपल्यामध्ये नाही आहेत, पण त्यांचा विचार हा नेहमीसाठी भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांच्या सोबत असणार आहे. मी या ठिकाणी त्यांना नतमस्तक श्रद्धांजली अर्पण करत असताना एवढंच म्हणेल की तुझे तेज अंगे शतंशे जरीही उजाळून दाऊ दिशा दाही दाही. मी स्वर्गीय भारतरत्न अटल बिहारी वाजपेयी यांना श्रद्धांजली अर्पण करतो. सिद्धिविनायक मुळे, जिल्हा सरचिटणीस, भारतीय जनता पार्टी, जालना.